तर मित्रांनो, आता आपलं मेन काम सुरू झालं कोंबडी भाजायचं. आणि हे पहा, मस्तपैकी आता पहिल्यांदा आपण कोंबडी भाजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे नदीवर आणि आपल्याला वनभोजनासाठी जायचं आहे. तर मित्रांनो, एक कोंबडी आपल्याला घ्यायची आहे आणि मस्तपैकी बॉयलर कोंबडीचं वनभोजन करायचं आहे. तर आम्ही सगळं साहित्य घेऊन आलो आहोत, हे तुम्हाला साहित्य दिसत असेल. तर मित्रांनो, आपल्याला आता लगेच जायचं आहे आणि खूप जबरदस्त असं मनोरंजन करायचं आहे तुमचं आणि आपल्याला वनभोजन पण जबरदस्त करायचं आहे. तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे. तर फायनली मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी लोकेशन धुंडलं होतं, म्हणजे कुठे आपल्याला यायचं होतं, ते लोकेशनवर आपण आलो आहोत मित्रांनो. आणि हे पहा, मस्त जागा जी आहे ती छान आहे आणि एकदम मोकळं वातावरण पण आहे आणि एकदम जबरदस्त अशी खडक आहे, इथं जागा आहे मस्तपैकी. हे पहा, जागा पण जबरदस्त आहे, खूप छान जागा आहे मित्रांनो. आणि ह्या ठिकाणी आपल्याला वनभोजन करायचं आहे मित्रांनो. खूप आपण एकदम जबरदस्त सर्व म्हणजे सगळं साहित्य आणलेलं आहे आणि आपल्याला फक्त आता मस्तपैकी वनभोजन करायचं आहे. तर मित्रांनो, आपण आता इथं सुरुवात करूया आपल्याला वनभोजनासाठी. तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा आधी थम्सअप घेऊ, त्याच्यानंतर आपण पुढच्या कार्यक्रमाला लागू. तर पहिल्यांदा आपण आता थम्सअप पिऊन घेत आहोत.
खतरनाक मजा आज होईल रे.
Cheers.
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 Bes आहे, गार आहे.
गार आहे मस्त.
तर मित्रांनो, सगळी सोय आहे. मित्रांनो, हे पहा, बॉटल बिटल आम्ही ह्या घरीहूनच 5 बॉटल भरून आणल्या आहेत, एकदम मोठाल्याच, म्हणजे 100वाल्या थम्सअपच्या बाटल्या आम्ही 5 घरून भरून आणल्या. आणि मस्तपैकी इकडे हे पहा, कोंबडी बिंबडी आणली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता मस्तपैकी वनभोजन करायचं आहे. तर आता आपण लगेच सुरू करूया आपला वनभोजनासाठी, आपण लगेच सुरुवात करूया मित्रांनो. तर मित्रांनो, इकडे विस्तोचं काम चालू आहे. आता आपण पहिल्यांदा भात ठेवूया, त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम करू. तर आता आपण पहिल्यांदा भात ठेवूया चुलीवर.
कोडाकर बास
धवायला लागेल ना.
ठेव ना, अजून ठेव ना. हां, धवायला लागेल ना.
धवाय नाही.
मग होडा नको पाणी धवायला ना, पाणी ना नको ना करा.
कमी करू साग बाटली ठेवता.
तुमचा करतो आता.
काय सांगा आधी काय सांगा मला ते तर
ते आपल्याला आणत पण आपली पळलू.
तुम्ही पळायचाच नाही ना.
तर आता आपण पहिल्यांदा भात शिजूया. टाक पाणी अजून. हां, बस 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 बस. घे गारा टाकून. दाव टाक थोड्या दाव, अजून थोड्या टाक. हो, टाक. हां, बस.
नाही बेस लागत. तुम्ही अरे साहस बेस लागत हो. खेकडा तर नाही रे
रशीच बनवाय.
उभ्यांचा आहे ठेसून ठेसून रसाच ना.
तर मित्रांनो, आता आपला भात पीत शिजेल. आता शिजायच्या बेतावर तर आला आहेच. तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा भात शिजवून घेऊ मस्तपैकी, त्याच्यानंतर आपल्याला कोंबडीचा कार्यक्रम करायचा आहे मित्रांनो. तर हे पहा, मस्तपैकी याचं खेकड पण भुजण्याचं काम चालू आहे मित्रांनो. आणि दुपारची वेळ आहे, म्हणजे आता साधारण किती 3 वाजले ना रे मित्रांनो, 3 वाजले आहेत आणि आपला कार्यक्रम सुरू झाला आहे 3 वाजेपासूनच. जरी आपण 2 वाजायलाच आलो पण आपला कार्यक्रम 3ला सुरू झाला. तर मित्रांनो, आता होईल, सगळंच होईल मित्रांनो. ब्लॉग फुल वॉच करायचा आहे मित्रांनो आपल्या. आम्ही हे पहा गलूल बिलूल घेऊन आलोत एकदम मस्तपैकी, कारण गलूल म्हणजे शिकार करायला तर पाहिजेच मित्रांनो. तर आता पहिल्यांदा आपण मस्तपैकी भात बीत शिजून घेऊ, त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम करणार आहोत मित्रांनो. पुढचा कार्यक्रम करण्यासाठी ते पहा कोंबडी तिकडे आहे मस्तपैकी आणि
तर मित्रा इकडे दा.
जबरदस्त. आणि हे पहा
मित्रांनो, खेकडा आता मस्त आपण खाऊया.
<laughs> तर पहिल्यांदा आपण आता खेकड पण त्यांनी भुजलेला आहे आणि खेकड आता खाऊ, त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम करू. तर हे पहा खेकड पण भुजली मस्तपैकी आणि पहिल्यांदाच येता येताच आपल्याला ही खेकड दिसली. दोन खेकडी होत्या छोट्याच, म्हणजे स्मॉल साईज होती, लहान. तर आता मस्तपैकी पहिल्यांदा आपण भुजून घेतली, त्याच्यानंतर आता खाऊया. नाही ना बसक ना एक खूप दे ना मला. आणि इकडे भात शिजवायचा कार्यक्रम चालला आहे मित्रांनो मस्तपैकी. दे खूप अर्धा. ओ हो हो हो, हे पहा आता आपण खेकड खाऊया,
आणि अशी खाऊया मित्रांनो, तुम्ही पण खायला या.
मस्त एकदम. तर इकडे दांडली बनवायचं काम चालू आहे आणि आपण चमचा नाही आणला ना, त्याच्यामुळं आपण देशी जुगाड केला आहे मित्रांनो. याच्याने आपण कालवण म्हणजे कालवण बिलवण जे करणार आहोत ना ते आपल्याला दांडलीने हलवायचे आहे आणि त्याच्यानंतर भात पण याच्यानेच फेडायचा आहे मित्रांनो. त्याच्यासाठी हे काम चालू आहे.
पण मला बेसच टाका ना बेस.
साळून घे मस्तपैकी.
आकडे तो भातावर लक्ष दे ना. आणि कधी कापेलच नाही.
तर आता भात आपला ओके झालेला आहे मित्रांनो. हे पहा
आखी नाही धावून आणायचं तिथून.
देख ना हा.
भात मस्तपैकी शिजलेला आहे. आता आपण फेडून घेऊ. घे आथरून मस्तपैकी
म्हणजे काय ते करून घ्या ना बाजू असं साईडला काय ते करून घ्या ना.
हम्म.
कर उलटा डायरेक्ट.
नाही काय ना होत आहे ना.
हा असाच.
काय ते करून घ्यायचं असं
होत आहे.
दांडी.
आता पा.
तर आता आपला भात ओके झालेला आहे मस्तपैकी भुरभुरीत. तर मित्रांनो, आता आपलं मेन काम सुरू झालं कोंबडी भाजायचं. आणि हे पहा मस्तपैकी आता पहिल्यांदा आपण कोंबडी भाजून घेऊ, त्याच्यानंतर कोंबडीचाच कार्यक्रम चालू होईल, म्हणजे आता सुरूच आहे.
का कोंबडी झाली का मग टाकते.
हो.
हम्म?
नंतर भेटी दाखव का भजून.
तर मित्रांनो,
कांदा धुवून टाकत.
कोंबडीचं पण काम सुरू आहे आणि इकडे कांदा पण आपण भुजत टाकलेला आहे.
का एक बरासा कांदा एक फुटा दिला त्यावरती जळेल जळेल साला काम चांगलं काय ठेवते त्या का ना.
आता हळूहळू आपलं काम ओके होत चाललेलं आहे मित्रांनो. मस्तपैकी तुम्ही एन्जॉय घ्या, आम्ही पण एन्जॉय घेतो.
काय एखादं आता काय सांगू
लगीन नाव
नाही, काय सांभाळून घेत नाही काय काय तिथं करपट व्हायचं आहे ना, फाट्या लावून दिया आणि ते आता कापायचं असं नाट मग तो वाया जाते ना.
पण नुसतं यार झाकाय नाही बेस लागत.
लागत आहे.
गवतान मग.
अरे लागत आहे झाक.
तर मित्रांनो, आता कोंबडी कापण्याचं काम सुरू आहे, हे पहा.
जाईन आज कोण नाही ना आहे.
निफळायला असेल मग काय.
तर आता आपण कोंबडी एकदम स्वच्छ धुवून घेऊ मित्रांनो.
ये ना जरूर.
ते चिकट खाय धर.
तर मित्रांनो, आता कोंबडी कापण्याचं काम सुरू आहे. मस्तपैकी आता आपण बनवूया. आणि इकडे पाय भुजण्याचं काम पण सुरू आहे मित्रांनो. आणि हे पहा, इकडे आपण आता मस्तपैकी पाय भुजून खाऊ कोंबडीचे. तर आता आपण मांस मांस वेगळे ठेवू आणि त्याच्यानंतर हड्डी वेगळे ठेवू. आता आपण मस्तपैकी चालू आहे का मित्रांनो आपलं. तर मित्रांनो, आता आपलं मेन काम आलं आहे. तर आपल्याला आता चिकन शिजवायचं आहे. तर मस्तपैकी आता आपण कोथिंबीर बिथिंबीर आता एकदम मस्तपैकी चिरून घेऊ. त्याच्यानंतर सगळं चटण्या बिटण्या आपण ओके करू, कांदा बिंदा ठेचून ओके करू. त्याच्यानंतर आपण मस्तपैकी चिकनला फोडणी देऊ. तर मित्रांनो, आता आपण हे उरकून घेऊ आहोत.
तर मित्रांनो, आता आपण चिकनला फोडणी देऊ. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. हे मीठ आहे तिखट मीठ, हे मीठ आहे तिखट मीठ. आणि त्याच्यानंतर हो कांदा भाजलेला आहे आणि हे लसूण पेस्ट आणि हो सौदा आणि हे तेल आणि हो कढीपत्ता, ही कोथिंबीर आणि ही MD chicken मसाला आणि ही हळद आहे. तर आपण आता चिकनला मस्तपैकी चस्का लावून फोडणी देऊया मित्रांनो. तर आता आपण सुरुवात करूया फोडणीला. पहिल्यांदा आपण आता तेल टाकू.
मटन
तर हे आपण आता मित्रांनो तेल टाकलं मस्तपैकी.
तसाच मी पण
तेल पण मस्त आहे खूपच. ती दांडली घेऊन रे तू हातात. मित्रांनो, कांदा टाकलेला आहे. आता लसूण पेस्ट टाकला. त्याच्यानंतर हे मीठ, कढीपत्ता आणि हळद
मस्त बिड्या घना काय
आणि सौदा, त्याच्यानंतर MD मसाला चिकन याचा
तू
तर स्वाद येणार आहे मित्रांनो.
मस्त घना काय
त्याच्यानंतर कोथिंबीर घे हलवून आता मस्तपैकी. तर मित्रांनो, आता आपण चिकन आहे ते टाकूया.
भगून तू भरू तुका काय नाही. हे काका पका लागत आहे.
तर मित्रांनो, आता शेवट आपण वरून गारा टाकणार आहोत, म्हणजे जाड नमक. तर मित्रांनो, आता आपण झाकण ठेवून द्या त्याच्यावर असा मस्तपैकी. मित्रांनो, आता आपण पाणी टाकू त्याच्यामध्ये
टारले की यार.
थोडा,
हां, बस बस.
बस. आता आपण पाणी टाकू, म्हणजे भाताशी रस्सी खायला भेटेल आपल्याला मस्तपैकी.
हलवून देते.
तर फायनली मित्रांनो, आता जे आपण चिकन शिजत केलं होतं ते आता मस्तपैकी उकळी फुटली आहे त्याला. आता आपण जेवायची तयारी करूया मस्तपैकी. आता तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे शिजला आहे काय ते तुम्हाला मी आता दाखवणारच आहे. तर पाहूया आता कसं शिजलं आहे ते. हे पहा, मस्तपैकी उकळी फुटले, आता एकदम मस्त होईल.
हा.
तर मित्रांनो, आता भात वाढण्याचं काम सुरू आहे आपलं.
ये ना. कोण मी?
आता मस्तपैकी भात वाढून त्याच्यावर आपण आता चिकन बिकन देऊन ओके करू मित्रांनो.
तो ठेवा आहे. आला तरी काही नाही रे.
तर हे पहा, भात वाढण्याचं काम सुरू आहे आता. आणि इकडे चुलीवरच चिकन आहे आपलं, ते पण आता ओके झालेलं आहे. हे पहा, एकदम मस्त झालेलं आहे, जबरदस्त. तर मित्रांनो, आता भात बीत वाढून झालेला आहे आणि चिकन पण शिजलेलं आहे. तर आपण आता त्याच्यावर वाढूया ते पण. तर मित्रांनो, आता मटण वाढायचं म्हणजे चिकन वाढायचं काम चालू आहे. आता मस्तपैकी जेवण करू. बस. तर मित्रांनो, आता सगळ्यांना बाहेर वाढून झाल्या. आता त्याच्यानंतर आपण मस्तपैकी जेवण करूया, त्याच्यानंतर घरी जाऊया. तर मित्रांनो, आता या जेवायला तुम्ही पण जेवण करू. तर मित्रांनो, एकदम जबरदस्त झालेला आहे, एकदम चवबी मस्त येते, एकदम सुपर टेस्ट झाला आहे, एकदम ओके. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वनभोजन कसं झालं ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.